धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सींचे सौ घडा ऋतु आये फल होय. कबीरांच्या या दोह्यातून शिकायला मिळतं की कोणतेही मोठं यश मिळायचं असेल तर त्याची सुरुवात छोटी असते. वेळेचं महत्त्व ओळखणं आणि कृतीला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं. आज आपण बोलणार आहोत अशाच एका विषयावरती ज्यामुळे अनेक महिलांचं ध्येय पूर्ण होण्याआधीच थांबतं, काम पुढे ढकलण्याची सवय. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, तुमचं Twins Mom and Much More या आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. तुमचं आयुष्यही असंच चाललेलं आहे का? एक काम करण्यात ठरवता पण रोजचं काम, वेळेचा अभाव किंवा आळसामुळे सुरुवात होतच नाही. मग ही समस्या तुमच्यासाठीच आहे. आपण या सवयींमुळे काय गमावतो आणि तिच्यावरती मात करण्यासाठी काय करायला हवं यावरच आज आपण चर्चा करूयात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आत्ता वेळ नाही, उद्या करू असा विचार करत वेळेवरती काम होत नाही. थोडक्यात काय, उद्याचं काम आज करतो असं नेहमी म्हणणं. तो किंवा ती मदत करेल तेव्हा सुरू करीन अशा विचारांनी कामाची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकली जाते. इतरांवरती त्याच्यामुळे आपण अवलंबून राहतो. सगळं एकदम योग्य व्हावं या विचारांनी सुरुवात लांबणीवर जाते. थोडक्यात म्हणायचं झालं तर परिपूर्ण गोष्टी करण्यामागे आपण लागलेला असतो आणि त्याच्यामुळे आपली जी काही कामं होत असतात ती योग्य प्रकारे होत नाही. स्वतःसाठी वेळ काढायचा राहतो आणि पुढे पुढे ढकललेलं जातं काम कोणतेही करण्यासाठी. कारण गृहिणींचा जास्त वेळ घरकामामध्ये गुंतलेला जातो, जे काही ऑफिस गोईंग असतात वुमन्सचा त्याच्यामध्ये जातो आणि ह्या सगळ्यांच्या गोंधळामध्ये खरं तर स्वतःसाठी वेळच काढायला राहत नाही. आणि मग याचा परिणाम असा होतो की पुढे ढकलल्यामुळे आपल्याला ज्या काही कामाच्या संधी येतात त्या आपण गमावून बसतो. आपले ध्येय जे काही गाठायचे असतात त्याच्यामध्ये आपल्याला अपयश येतं. आपण स्वतःला कमी लेखायला लागतो, त्याच्यामुळे आत्मविश्वास आपला कमी होतो. ध्येय पूर्ण होत नाही म्हणून नेहमी अपराधीपणाची भावना वाटते, त्यामुळे पदर निराशा निर्माण होते. त्यासाठी आपण काय करू शकतो खरं तर तर लहान लहान उद्दिष्ट आपण ठेवू शकतो. मोठ्या गोष्टींचं नियोजन न करता आज एक आपल्या ध्येयाकडे आपण फक्त एक पाऊल उचलून चालू शकतो.
जर ज्यावेळेस आपल्याला व्यायामाची सुरुवात लावायची असते त्यावेळेस आपण फक्त एक पाच मिनटं आपण त्यासाठी चालायला जाऊ शकतो, त्यातनं आपण सुरुवात करू शकतो. दिवसात एक ठराविक वेळ स्वतःच्या कामांसाठी देऊ शकतो की मी माझे घरकामं सुरू करण्यापूर्वी नाही म्हटलं तरी एक पाच ते दहा मिनटं स्वतःला फिट ठेवण्यासाठी, स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी मी लवकर उठून एक दहा मिनटं रोज का होईना परंतु स्वतःच्या व्यायामासाठी काय काढू शकते, टाईम स्वतःच्या व्यायामासाठी. पाच मिनिट काम करूया असं म्हणत सुरुवात करा आणि सुरुवात केल्यावरच पुढचं काम सोपं वाटतं. त्यामुळे आळसावर मात करण्यासाठी हा पाच मिनिटांचा जो काही नियम आहे तो नक्की वापरू शकतो. परिपूर्णता अपेक्षित न ठेवता काम सुरू करा. चूक झाली तरी पुढं काम सुधारता येतं. अपूर्णतेचा विचार करू नका, त्यामुळे आपली सुरुवात होतच नाही. दररोज एक छोटंसं यश मिळालं की स्वतःचं कौतुक करा, स्वतःलाच त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की माझ्याकडनं आज मला जे काम करायचं होतं त्यातलं आज माझे हे ते ध्येय गाठण्यासाठी माझं एक छोटंसं पाऊल उचलले आणि ते मी आज पूर्ण केलं. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी मगाशी एक उदाहरण दिलं होतं व्यायामाचं, तेच उदाहरण मी तुम्हाला आत्ताही सांगेल की एक महिला होती आणि तिला नेहमी वाटायचं की मी माझ्या फिटनेससाठी व्यायाम सुरू करेल, पण ती रोज म्हणायची आणि कामच नाही करायची. आता करेल, उद्यापासनं करेल, हे सणासुदीचे दिवस गेले की मग मी सुरुवात करेल, मुलांच्या अभ्यासाचे दिवस आहेत त्याचं तेवढं झालं की, म्हणजे असं एक ना एक कारणं देत ती पुढे ढकलत होती. आणि मग त्यानं तिला हे जाणवलं की तिची जी काही वजन आहे ते वजन तिचं वाढलेलं आहे आणि त्या चिंतेमुळे त्या त्रासाला कंटाळून तिने आता काय केलं की ती रोज उठायची आणि फक्त पाच मिनटं चालायला जायची. असं करत करत तिने एक महिनाभरामध्ये फक्त पाच मिनटं चालायला जाण्याची सवय केली, सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ना ती आत्ता जी काय आहे ती एक फिटनेस कोच म्हणून काम करत आहे. तिने काय केलं, ते हेच तुमचं काम आहे की फक्त तिने आपली जी काही सवय आहे त्याच्यामध्येच ती स्थिर राहिली, कॉन्स्टंट राहिली आणि दुसरी गोष्ट तिने ती सातत्याने करत राहिली, कंटिन्यू त्याच्यामध्ये ठेवली आणि त्यामुळे ती सुरुवात करण्यासाठी मोठ्या तयारीची गरज नाही आहे, फक्त त्यासाठी आपल्याकडे एक लहान पाऊल उचलायला हवं.
वेळ तुमचा आहे, ती योग्य वेळ वापरली नाही तर मागे पडाल. सध्या वेळ नाही हे फक्त एक निमित्तच आहे. तुम्हाला बरोबर काम करायचं आहे का याचा विचार करा. स्वप्न बघणं सोपं आहे, पण ती पूर्ण करण्यासाठी कृतीची गरज आहे. त्यामुळे सुरुवात नक्कीच केली पाहिजे. धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय. काहीही परिपूर्ण होत नाही, पण सुरुवात केल्याशिवाय ते साध्यही होत नाही. आजच्या दिवसाची किंमत ओळखा. तुमचं स्वप्न काय आहे ते पुढे ढकलण्याऐवजी आजच त्याच्यावरती एक छोटं पाऊल नक्कीच उचला. तुमचं पुढचं पाऊल काय असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्हालाच बदल घडवावा लागेल. फक्त सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.